लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि एनडीएने 400 पारचा नारा दिला आहे, तर इंडिया आघाडीने भाजपाला 200 जागा सुद्धा मिळणार नाही, आमची सत्ता येईल असे सांगितले आहे. या संदर्भात एक धक्कादायक सर्वे समोर आला आहे. त्यात उद्धव ठाकरेंना धक्का बसणार असा अंदाज वर्तवला जात आहे. ह्या ओपिनियन पोलनुसार ठाकरे गटाला 9 जागांवर विजय मिळणार असा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे आणि मुंबईमध्ये पक्षाला धक्का बसणार असे चिन्ह ओपिनियन पोलमध्ये दिसत आहे. मात्र या सर्वेनुसार मुंबईतल्या 6 जागांवर महायुतीचे उमेदवार विजय होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. मुंबईतल्या 6 जागांपैकी 4 जागा ठाकरे गटाकडे तर 2 जागा काँग्रेस गटाकडे आहे. त्यामुळे मुंबईची लढत चुरशीची होणार असा अंदाज वर्तवला जात आहे. उत्तर Mumbai loksabha मतदारसंघ हा भाजपाचा गड मानला जातो. या मतदारसंघातून भाजपाने पियुष गोयल यांना तिकीट दिले आहे. ओपिनियन पोलच्या सर्वेनुसार भाजपाचा इथला विजय निश्चित मानला जातो. त्यामुळे या सर्वेनुसार उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार असे दिसून येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटांचे टेन्शन वाढलेले दिसून येत आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.